नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी जेव्हा लागते ना आपल्याला, संध्याकाळचं स्नॅक्स टाईम असेल किंवा दुपारी अकरा वाजता वगैरे असा स्नॅक्स टाईमला थोडीशी आपल्याला भूक लागते ना, त्या टाईमासाठी आपण मस्त अशी भेळ बनवणार आहोत. त्यासाठी मस्त असे कुरमुरे घेतलेले आहेत. कुरमुरे छान क्रिस्पी आहेत, बघा इथे तुम्हाला दाखवते आहे, आहे मस्त क्रिस्पी आहेत. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले चणे. चण्याचे साला नाही काढलेले आहेत, शेंगदाण्याच्या काढून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर शेंगदाण्याचे काढू शकता, नाही काढलात तरीही चालेल. त्यानंतर त्यात टाकलेला आहे कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर बारीक चिरलेली काकडी टाकलेली आहे, त्यानंतर बारीक चिरलेला गाजर टाकलेला आहे, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकून झाली की त्याच्यानंतर टाकणार आहोत एक छोटी मिरची टाकलेली आहे बारीक चिरून, छान तीही फाईनली चॉप करायची जेणेकरून ती व्यवस्थित म्हणजे एकदमही जास्त दाताखाली येणार नाही, अगदी स्लाइडली आली की एवढं त्याचा तिखटपणा वगैरे येणार नाही. त्यानंतर सैंधव मीठ टाकलेलं आहे, काळं मीठ जे म्हणतो ते. त्यानंतर थोडंसं टाकलेलं आहे चाट मसाला आणि लिंबू पिळायचा आहे. मस्त अशी ही चटपटीत अशी भेळ जी आपल्याला आहे ना तयार झालेली आहे आणि खायला इतकी टेस्टी लागते आणि हेल्दीही आहे. तुम्ही छोट्या मोठ्या भुकेसाठी नक्कीच कोणत्याही टायमामध्ये करून खाऊ शकता अशी भेळ आणि इझिली पटकन होते, झटपट होते, जास्त टाईम लागत नाही. कुरमुरे वगैरे घरात असेल तर ह्याच्यामध्ये आपण काहीही वापरू शकता, म्हणजे भाज्या ज्या कोणत्या असतील आपल्याकडे, कांदा, टोमॅटो, गाजर, बीट वगैरे असेल तर तोही वापरू शकता. याच्यामध्ये कैरीचाही वापर करू शकतात. ज्या घरात अवेलेबल असतील ना त्या तुम्ही नक्कीच वापरून अशा पद्धतीची भेळ तयार करू शकता. आणि ही भेळ एवढी चटपटीत मस्त फ्लेवरफुल लागते ना की त्याचं काही तोडच नाही. त्यानंतर भेळ म्हटले की मस्त असं चणेवाल्यांकडच्या ज्या पुड्या असतात ना त्याच्यामध्येच खूप छान वाटतात, त्याच्यामुळे मी तशीच एक पुडी बनवून त्याच्यामध्ये सर्व केलेली आहे. त्याचबरोबर डिशमध्येही सर्व केलेली आहे. तुम्हाला कोणती आवडते नक्की बघा. आणि बघा फायनल लुक बघा डिशमधला, इतका सुंदर फ्लेव कलरफुल आलेला आहे ना. आणि तुम्हाला कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन तुम्हाला मी भेटणार आहे पुन्हा अजून एका व्हिड नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.